कोपरगाव येथील संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजने यापूर्वीच एका नामांकित जापनीज कंपनीशी परस्पर सामंजस्य करार झाला असून या कंपनीने संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या इंडस्ट्री इन्स्टिट्यूट इंटरॅक्शन व ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या संयुक्तिक प्रयत्नाने संजीवनीचे तब्बल 44 अभियंत्यांची वार्षिक पॅकेज रुपये 17 लाखांवर नोकरीसाठी निवड केली आहे. संजीवनीमध्ये जापनीज भाषा शिकवण्याची सुविधा केलेली असल्यामुळे विद्यार्थ्यांना फायदा झाला, अशी माहिती महाविद्यालयाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. पत्रकात पुढे म्हटले आहे की, संजीवनी महाविद्यालय जरी ग्रामीण भागात असले तरी या महाविद्यालयाने वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून ग्रामीण ते आंतरराष्ट्रीय प्रवास हा अनेकदा सिद्ध केला. जापनीज कंपनीने नोकरीसाठी निवडलेल्या अभियंत्यांमुळे हा प्रवास अधिक अधोरेखित झाला आहे. जापनीज कंपनीने निवड केलेल्या अभियंत्यांमध्ये कृष्णराज बडदे, गायत्री गवळी, कल्याणी घोडके, सानिका कदम, कार्तिक काळे, पार्थ गुंजाळ, संकेत पठारे, गायत्री सांगळे, शर्वय सुराळकर, विराजी शेलार, वैष्णवी शिंदे, आदित्य शिनगर, श्रुतिका उल्हारे, दीपाली झगडे, आशिष काळे, किरण साबळे, किशोर भांगरे, आर्यन आगवन, गायत्री भालेराव, अश्विनी सालके, सानिका अंबोरे, अश्विनी माने, शिवप्रसाद माने, साक्षी सोनवणे, ऋतुजा सूर्यवंशी, वैष्णवी आगरे, साक्षी भगत, विशाल पवार, जान्हवी कापसे, औदुंबर जुंद्रे, महेश येले, नितीन वाघ, तेजस दारुंटे, अंजली खाकरोडे, संकेत आसने, प्रेरणा सांगळे, सार्थक शिरसाट, गौरी रेपाळे, अश्विनी डमाळे, जयश्री रोकडे, अश्विनी जाधव, गौरव चिने व अविनाश निकम यांचा समावेश आहे. यावेळी नवोदित अभियंता संकेत पठारे म्हणाला, मी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील शेतकऱ्याचा मुलगा. आई गृहिणी आहे. माझी ब्रँच ॲटोनॉमस असल्यामुळे मला अद्ययावत तंत्रज्ञानाचे शिक्षण मिळाले. शिवाय जपानी भाषेचे प्रशिक्षणही मिळाले. मला नेहमी वाटायचे की आपल्या कॉलेजचे अनेक माजी विद्यार्थी परदेशात मोठ्या पदांवर नोकरीत आहेत. आपल्याला कधी जाता येईल, परंतु माझे हे स्वप्न संजीवनीने पूर्ण केले, याचा मला सार्थ अभिमान आहे. माझे आई वडील खूप आनंदी आहेत. माझ्या आई वडिलांना मी हा आनंद देऊ शकलो म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो, अशा शब्दात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. संजीवनीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे व मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी सर्व निवड झालेले नवोदित अभियंते, त्यांचे पालक, संजीवनी विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर डॉक्टर AG Thakur, Sanjeevani engineering कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर MV Nagarahalli, T&P विभागाचे डीन डॉक्टर विशाल तिडके व डीन IIC प्राध्यापक अतुल मोकळे यांचे अभिनंदन केले.